नमस्कार, मी Samiksha Hrushikesh Joshi.
हाय, मी ऋषिकेश जोशी.
आज मी तुमच्यासमोर ऋषिकेशचं भिकबाळीचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. आज प्रत्यक्ष ऋषिकेश आपल्या सगळ्यांसोबत आहे, तर आज आपण त्याचं भिकबाळीचं कलेक्शन पाहूया आणि त्याची माहिती घेऊया. भिकबाळी हा पुरुषांच्या उजव्या कानात घालायचा दागिना आहे. सोन्याच्या तारेत मोती, माणिक, हिरे जडवलेला हा दागिना पेशवाईत बुद्धिमान आणि श्रीमंत लोक वापरत असत.
प्राचीन काळात भिकबाळी हा पौरोहित्य करणाऱ्या म्हणजेच भिक्षुकी करणाऱ्या पेशामध्ये आवर्जून वापरला जात असे. त्यामुळेच कदाचित याला भिकबाळी असं नाव पडलं असेल.
ऋषिकेशचं खूप पहिल्यापासूनच भिकबाळीवर खूप प्रेम आहे आणि त्यासाठी आज आपण त्याचे विविध भिकबाळीचे कलेक्शन पाहणार आहोत.
पण या सगळ्या कलेक्शनचं क्रेडिट समीक्षालाच जातं.
आता आपण चला सगळेजण पाहूयात भिकबाळीचं न्यू कलेक्शन्स. भिकबाळी पेशवेकालीन परंपरा असल्याचे मानतात. कितीही दागिने घातले तरी नाकात सुंदर मोत्यांची ठसठशीत नथ जशी स्त्री सौंदर्याला शोभा आणते, तशीच दोन टपोरे मोती आणि मध्ये माणिक असलेली भिकबाळी पुरुषांचं सौंदर्य खुलवते. पेशवे काळात बुद्धिमत्ता, कर्तृत्व सिद्ध केल्यानंतर वस्त्रे, पगडी देऊन जेव्हा एखाद्याचा सन्मान केला जाई त्यावेळी भिकबाळी दिली जात असे. भिकबाळी ही स्वतःहून घालण्याची पद्धत नव्हती, ती सन्मानाने प्रदान करण्याची गोष्ट होती. अशा काही गोष्टी भिकबाळीबद्दल सांगितल्या जातात. भिकबाळी ही उजव्या कानाच्या वरच्या बाजूला घातली जाते. अर्थात भिकबाळीमुळे आता बुद्धिमत्ता आणि कर्तृत्व सिद्ध होत नसले तरी तुम्ही ट्रेंडी आहात की नाही हे मात्र नक्की सिद्ध होते.
भिकबाळी हा दागिना खरा सोन्यामध्येच प्राप्त होतो. सोन्याच्या तारेत मोती, माणिक किंवा मोती पोवळे गुंफून भिकबाळी तयार केली जाते. मात्र आता सोन्याबरोबरच चांदीची किंवा खोटी भिकबाळीसुद्धा तयार करून मिळते. मोती आणि माणकाऐवजी रुद्राक्ष किंवा चांदीचे कोरीव मणी, टायगर आयसारखे दगड, लाकडी मणी हे देखील भिकबाळीसाठी वापरले जातात. चांदीच्या तारेतील या भिकबाळीही हटके लूक देऊ शकतात. मराठी परंपरेचा अविभाज्य भाग असलेल्या भिकबाळीला अनेक वर्षाचा इतिहास आहे. पूर्वीच्या काळी श्रीमंत घराण्यातील पुरुष भिकबाळी घालायचे. उच्च प्रतीचे मोती, माणिक आणि सोनं वापरून बनवलेली भिकबाळी उजव्या कानातच घालायची असा संकेत आहे. भिकबाळी कानात विशिष्ट पद्धतीने टोचलेली असते, म्हणून मानसिक स्वास्थ्य चांगले राहते. पूर्वीच्या काळी उच्चशिक्षित लोकांचा दागिना अशी ओळख होती. भिकबाळीचा संबंध संतती दोषाशी नसला तरी लघवीशी संबंधित दोषांशी आहे. लघवीशी संबंधित नसा ह्या कानाच्या पाळीमधून जातात असे मानले जाते, म्हणून भिकबाळी कानात टोचली जाते, ज्यामुळे त्या संबंधित नसा अथवा शिरा कायम स्पर्शिल्या जाऊन लघवी साफ होते. पूर्वी जेव्हा पाण्याचे दुर्भिक्ष्य असे तेव्हा त्यावर हा उपाय गुणकारी मानला जायचा. कारण भिकबाळीसारखीच नुसती बाळी अथवा सुंकली असेही प्रकार सर्व लोकांमध्ये वापरले जात. लहानपणी म्हणजे अगदी 1-2 महिन्याचे असतानाच बालकांचे कान टोचून त्यात सोने घालायची पद्धत महाराष्ट्रात अस्तित्वात आहे. त्यामुळे बालकांना होणारा धनुर्वाताचा धोका कमी होतो असे मानले जाते. भिकबाळी एका ठराविक टप्प्यावर टोचली जाते आणि त्यामागील कारण वैज्ञानिक आहे. जर तो बिंदू दाबला गेला तर ते विशिष्ट यंत्रणा सक्रिय करते, ज्यामुळे हृदय व रक्तवाहिन्यासंबंधित रोग आणि मधुमेहाचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. हे भावनिक शांतता आणि एकाग्रतेशी देखील संबंधित आहे.
भारताच्या अनेक राज्यांमध्ये आजही कर्णवेध संस्कार होतात, ज्यामध्ये बालक आणि बालिकांचे कान टोचले जातात. कान टोचण्याची पद्धत ही उगाच सुरू केलेली नाही. यामागे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. कानाच्या मध्यभागी जेव्हा प्रेशर लावले जाते तेव्हा यामधील सर्व रक्तवाहिन्या ॲक्टिव्ह होतात. आज अनेकांना वाटते की फॅशनसाठी कान टोचले जातात, परंतु जेव्हा तुम्ही ह्याचे फायदे ऐकाल तेव्हा नक्की आश्चर्यचकित व्हाल. भिकबाळीमुळे मेंदूचा विकास होतो. कानाच्या खालील भागात एक पॉईंट असतो जो मस्तिष्काच्या डाव्या आणि उजव्या गोलार्धाला जोडला जातो. हे मेंदूच्या भागाला ॲक्टिव्ह बनवते. यामुळे जेव्हा मुलांचा मेंदू वाढत असेल तेव्हाच त्यांचे कान टोचावेत. ॲक्युप्रेशरनुसार कानाच्या खालील भागांवर केंद्रीय बिंदू आहे, जेथून डोळ्यांच्या रक्तवाहिन्या पास होतात. या बिंदूला दाबल्याने डोळ्यांची शक्ती सुधारते. जेथे कान टोचले जातात तेथे एक पॉईंट असतो जो स्पष्ट ऐकण्यात मदत करतो. असे हे भिकबाळी परिधान करण्याचे अनेक फायदे देखील आहेत.